ओम श्री gurudev datta, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण गुरुचरणामृत कसे करावे हे जाणून घेणार आहोत. गुरूच्या पूजेत चरणामृताला विशेष महत्त्व आहे. चरणामृत हे पवित्र तीर्थ मानले जाते व याचे सेवन केल्याने आत्मिक शांती मिळते. गुरूच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. चरणामृत तयार करतेवेळी कोणालाही बोलू नये आणि सतत श्री स्वामी समर्थ जप करावा. गुरुचरणामृतासाठी लागणारे साहित्य: ताजे पाणी एक कप, तुळशीचे पाने चार ते पाच, गुलाबाची फुले दोन ते तीन, दूध दीड कप, गूळ किंवा साखर एक चमचा, केशर दोन तीन काड्या, चंदन एक छोटा तुकडा किंवा एक चमचा चंदन पावडर. आता एक स्वच्छ पेला घ्या आणि त्यात एक कप ताजे पाणी घाला. या पाण्यात चार पाच तुळशीचे पाने घाला. तुळशीचे पाने स्वच्छ धुवून घ्या. दोन तीन गुलाबाचे फुले स्वच्छ करून पाण्यात घाला. त्यामुळे चरणामृताला सुगंध आणि पवित्रता मिळेल. दीड कप दूध पाण्यात मिसळा. दूध पवित्र मानले जाते आणि चरणामृताचे पोषणमूल्य वाढवते. एक चमचा गूळ किंवा साखर घाला, त्यामुळे चरणामृताला गोडवा येईल. दोन तीन केशराच्या काड्या घाला. केशरामुळे चरणामृताची सुवास आणि रंग अधिक आकर्षक होतो. एक छोटा चंदनाचा तुकडा किंवा थोडी चंदन पावडर पाण्यात मिसळा. चंदनामुळे चरणामृताला शीतलता आणि सुगंध मिळतो.